स्टार्ट केलं, फक्त धरा तुम्ही. नमस्कार, आज आपण आलो आहोत एक धर्मापुरी फाट्याच्या जवळ आणि आपल्यासोबत आहेत पदमराजजी गुट्टे. हे गेल्या वर्षी पण अपक्षासाठी उभा टाकलेले होते आणि यावेळेस पण नगरपालिकेसाठी काय प्रश्न आहेत आणि परळीतली नगरपालिका कसं काम करते, यांना राजकारणामध्ये बदल हवा आहे का आहे ती स्थिरता, याबद्दल यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर गुट्टे साहेब, मला तुम्हाला विचारायचं आहे की बाबा परळीमध्ये आहे ते राजकारण तशाला तसं हवंय का बदल हवाय?
आता खरं जर सांगायचं म्हटलं तर राजकारणामध्ये परिवर्तन हे जनतेलाच नकोय, कारण जनतेने हे स्वीकारलेलं आहे की जसं आहे तसं चालू द्या आणि बदल हा कोणालाही लवकरात लवकर आवडत नसतो आणि चांगल्या बदलासाठी जो त्याग आणि समर्पण पाहिजे अशी भावना अगोदर नागरिकांमधून आली पाहिजे. तर त्यासाठी सर्वात अगोदर असं म्हणेल की पैसे देऊन निवडणुकीमध्ये उभा टाकणारा हा तुमचा विकास कधीच करणार नाही. जो तुमच्याकडून 1-2 रुपये मागून निवडणुकीमध्ये उभा राहील तर त्याला तुम्ही ठामपणे प्रश्न विचारू शकताल आणि तो तुमच्या विकासासाठी सदैव तत्पर राहील.
आता तुम्ही म्हणालात की पैसे देऊन निवडणुकीमध्ये, माझं असं म्हणणं आहे की काय निवडणुकीला पैसे वाटले जातात?
100% पूर्ण देशाचीच परिस्थिती तशी आहे. हे काय आपल्या परळी नगर परिषदेची नाही किंवा ग्रामपंचायतची नाही. आज जो माझा भारत देश हा एक जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आणि महासत्ता होऊ शकतो, पण ही अर्थ आणि व्यवस्था आणि महासत्ता फक्त खासदार, आमदार, सरपंच, नगराध्यक्ष, नगरसेवक यांची जर प्रॉपर्टी पाहिली तर मला वाटतं पूर्ण देशाचं एक वार्षिक बजेट सुद्धा यांचं त्याच्यापेक्षा जास्त होईल.
वा वा, खूप छान. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की बाबा इंग्रजापेक्षा जास्त आपल्या देशातल्या नेत्यांना लुटलं?
100%. मी तर असं म्हणेल की इंग्रजांविरुद्धची जी लढाई होती ती एक स्वातंत्र्याची होती, पण त्यांनी जे देशाला दिलं तर त्या अनुषंगाने जर पाहिलं तर भारताचं राजकारण हे जे काही समजा राजकीय क्षेत्रामध्ये व्यक्ती आहेत यांनी फक्त देशाला लुटून एक आपली मालमत्ता संपत्ती विदेशामध्ये कशी जमा करायची आणि वेळ आल्याच्या नंतर, देशावर संकट आल्याच्या नंतर रातोरात देश सोडून पळून जायचं आणि इथल्या जनतेला हे गुलामगिरीकडे ढकलून जायचं.
खूप छान. ना गुट्टे साहेब, या नगरपालिकेच्या इलेक्शनला नगरसेवक या वार्डासाठी आपण उभा टाकण्यासाठी इच्छुक आहात?
आता माझी तयारी नगर परिषदेला किंवा राजकारणात, आता प्रत्येकजण म्हणतो किंवा आपल्यासारखे माणसं सामाजिक कार्यातच असायला हवेत, त्यांनी राजकारणात पडू नये. पण मी म्हणेल की सामाजिक कार्य करत असताना जर राजकीय क्षेत्रामध्ये चांगल्या व्यक्ती आल्या नाहीत तर सामाजिक कार्याला काही अर्थ उरत नाही. म्हणून राजकीय क्षेत्रामध्ये अशा प्रकारच्या व्यक्ती पाहिजेत की जेणेकरून निस्वार्थी आणि प्रामाणिक असाव्यात, की त्यांनी आपलं जसं समाजसुधारक महापुरुष हे आपलं सर्वस्व त्याग करून देशसेवेसाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं असतं. असेच विचारधारेच्या व्यक्ती जर राजकारणात आल्या तर निश्चितच आपण आपल्या गावापासून, दिल्लीपासून ते पूर्ण देशापर्यंत सर्व प्रगती आपण निश्चितपणे करू शकतो.
आपण जे उमेदवार म्हणून अपक्ष म्हणून उभा टाकणार आहोत, तसेच अपक्ष इतर वार्डामध्ये पण उभा टाकलेले असतील, त्यांचे बी भावना, त्यांचे बी विचार तुमच्यासारखे असतील, या त्यांची भावना असेल की बाबा वार्डाचा विकास झाला पाहिजे, परळीचा विकास झाला पाहिजे, याबद्दल तुमचं मत काय?
याच मुद्द्यावर मी सांगू इच्छितो की ज्याही प्रभागामधून अपक्ष उमेदवार उभा राहण्याची ज्यांची इच्छा आहे तर तो अपक्ष उमेदवार हा असा असावा, तो प्रामाणिक, निस्वार्थी आणि विशेष म्हणजे त्याने इलेक्शनला, लोक म्हणतात की निवडणुकीला फार खर्च लागतो, तर मी स्वतः 2016ची नगर परिषदेची निवडणूक ही फक्त 15,000 रुपयांवर लढलेली आहे. आणि त्या काळामध्ये मी तर कोणाला चहा पाजलेलाही नाही, पण कुणाचा पिलेलाही नाही. जर तुम्ही पैसे वाटून जर का तुमची इच्छा असेल की अपक्ष म्हणून मी लाख रुपये खर्च करील, 2 लाख खर्च करील आणि फक्त नावासाठी मला यायचंय, तर तुम्ही राजकारणात येऊ नका. आणि इलेक्शनला पैसा 10,000 ते 15,000पेक्षा जास्त खर्च येत नाही. तुम्ही फक्त जनतेमध्ये जाऊन त्यांची कामे करा आणि उभा राहण्यापाठीमागचा उद्देश फक्त एवढा ठेवा की तुम्हाला 4 मतं जरी मिळाली तरी त्या 4 मतांसाठी ज्या 4 जणांनी आपल्यावर विश्वास ठेवलाय, तर हे इलेक्शन संपल्याच्या नंतर येणाऱ्या पुढच्या नगर परिषदेसाठी तुम्ही सतत कार्यरत राहा. आणि आपल्याला अपक्ष विकास आघाडी याची मी आज इथे घोषणा करीत आहे. जर इच्छुक उमेदवारांची जे प्रामाणिक आहे त्यांची इच्छा असेल तर त्यांनी जिजामाता उद्यान येथे 18 नोव्हेंबर सकाळी 11 वाजता हे तिथं आपण सर्वांची एक बैठक घेऊ आणि त्या प्रामाणिक उमेदवारांसोबत आपण एक अशी घोषणा करू की आता नको कुठलाही पक्ष, आता फक्त हवाय अपक्ष.
वा वा, धन्यवाद. गोटे साहेब आताच म्हणले की बाबा अपक्ष जे उमेदवार उभा टाकणार आहेत त्यांच्यासाठी आपण एक वेगळी मिटिंग घेऊ आणि ज्यांना खरंच वार्डाचा आणि परळीचा विकास करायचा त्यांच्यासाठी आपण एक वेगळंच आपलं पॅनल तयार करू. पण हे पॅनल तयार करत असताना मग तुमचं असं म्हणणं आहे का की बाबा गेल्या 6-7 वर्षामध्ये परळीचा विकास झाला नाही, या नगरपालिकेने काहीच काम केलं नाही?
गेल्या 6-7 वर्षात म्हणण्यापेक्षा मला वाटतं आज माझं वय 43 वर्ष चालू आहे. तर गेल्या 25 वर्षामध्ये जेव्हापासून मला मतदानाचा अधिकार मिळाला आणि मला समजायला लागलं की राजकारण काय आहे, तर तेव्हापासून गेल्या 25 वर्षापासून परळी शहराची परिस्थिती जैसी आहे तशीच आहे. ना स्वच्छता, ना पाणी, ना वीज, ना रस्ते, ना नाल्या आणि नाही कुठलीही शिस्त. मग ते परळी शहर पोलीस स्टेशन प्रशासन असो, तहसील कार्यालय असो, नगर परिषद असो किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असो, ही बीड जिल्ह्याची पूर्ण परिस्थिती आणि परळी तालुक्याची परिस्थिती पाहता यामध्ये 1 टक्काही कुठलेही चांगले बदल किंवा कामे करण्याचा कुणीही प्रयत्न केलेला नाही. ते परिवर्तन आता आपल्यालाच पुढे होऊन करावं लागेल.
वा वा, खूप छान. गुट्टे साहेब, की युवा पिढीसाठी परळीमध्ये रोजगार या नगरपालिकेपासून काय कोणता लाभ भेटलाय का?
आता युवा पिढीसाठी रोजगार निर्माण करणं किंवा नगर परिषदेपासून काही त्यांना लाभ मिळणं आता हे फक्त कागदोपत्रीच राहिलेलं आहे असं मला वाटतंय. कारण कोणकोणत्या योजना आल्या आणि कोणाकोणाच्या घशात गेल्या आता हे सीओ, कलेक्टर हेच सांगू शकतात आणि त्या फक्त योजना तुम्हाला कागदपत्रीच दिसतील. तर ते एक मात्र निश्चितच बेरोजगारी हा सर्वात मोठा मुद्दा आहे. बेरोजगारी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत कुठलाही शहर हे विकासाच्या मार्गावर जात नसतं.
बेरोजगारीवर तुम्ही असं बोलत आहात की बेरोजगारी खूप झाली असं म्हणतात, पण युवा पिढीसाठी नगरपालिकेने काय काम करायला पाहिजे होते? या महिलेसाठी शौचालय असो, या सार्वजनिक ठिकाण स्वच्छता असो, नाले असो, या कचरा कोंडी असो, या इतर जे रस्त्यावर गायी फिरणारे आहेत, या जी काही गैरसोय होत आहे परळीकरांची, यांच्यासाठी नगरपालिकेने काय करायला पाहिजे व काय केलं पाहिजे होतं?
आता मिरकले साहेब, आपले जे हे प्रश्न आहेत, खरंच तुम्ही असे मुद्दे उचलत आहात की जो सामान्य जागरूक नागरिक आहे त्याच्या एकदम मुळाशी जुडलेले हे मुद्दे आहेत. आजपर्यंत जर का पाहिलं तर तुम्ही एक विचार केला, स्वच्छतेच्या बाबतीमध्ये परळीचा निधी कुठं जात आहे, स्वच्छता त्यापैकी एक 20% सुद्धा होताना दिसत नाही. दुसरा मुद्दा, आपण रस्त्यावर फिरणारी जी गाईगुरे आहेत, मग या गोशाळा फक्त नावासाठीच आहेत का? तर या गाईगुरांना गोशाळेमध्ये टाकण्याचं काम हे सर्व धर्मवादी माणसांचं तर आहेच आहे, पण नगर परिषदेने कुठेही गायगुरे रस्त्यावर फिरू देऊ नयेत यासाठी स्वतः त्या गायगुरांसाठी जे काही समजा उपाययोजना करता येतील त्या कराव्यात. तसंच भटकी कुत्री जी आहेत, या भटक्या कुत्र्यांपासून जे लहान लहान मुलांना ज्या प्रकारे रस्त्यावर चावा घेतला जातो किंवा एखाद्या महिलेवरती किंवा पुरुषावरती भटकी कुत्रे चावा घेतात, पिसाळलेली कुत्रे त्यामध्ये काही असतात, तर अशा प्रकारच्या घटना परळी शहरामध्ये या अगोदर घडलेल्या आहेत. तर त्यासाठी भटक्या कुत्र्यांसाठी सुद्धा एक चांगल्या प्रकारे उपाययोजना जी माजी नगराध्यक्ष भैयाजी धर्माधिकारी ही असताना त्यांनी भटक्या कुत्र्यांसाठी खूप चांगलं त्यांना बंदिस्त करून वगैरे त्यांना सोडण्यात आलं होतं किंवा त्यांची नसबंदी वगैरे तसं काहीतरी केलं होतं. तर अशा प्रकारचे जे उपाययोजना आहेत त्या करायला हव्यात. आपण एक सुलभ शौचालय आणि शौचालयाचा किंवा लघवीचा मुतारीचा आपण जो विषय मांडला, तर त्याबद्दल एक मी विचारू इच्छितो सर्व जनतेला की आपण पुरुष आहात, आपल्याला लघवी लागल्याच्या नंतर आपण कुठेही आडोसा धरून आपण लघवी करू शकतो, परंतु महिला मार्केटमध्ये आल्याच्या नंतर किंवा आपल्या जे माता भगिनी आहेत, भाजीपाला मार्केटला आहेत, त्या दिवसभर जे माळवं विकतात, भाजीपाला विकतात, तर त्यांना लघवी आल्याच्या नंतर त्या कुठे जात असतील? तर यासाठी नगर परिषदेनं प्रत्येक 100 मीटर अंतरावर लेडीज आणि जेंट्स असे दोघांसाठी शौचालय आणि मूत्रालय उभारावेत आणि त्या प्रकारे परळी शहराचं सर्वात मोठाचा हा महत्वाचा प्रश्न हा हाती घ्यावा.
गुट्टे साहेब, आता <clears throat> नगरपालिकेनं खूप वेळेस असं म्हणलेलं आहे की बाबा गाय गोट्यासाठी आम्ही कोंडवाडा सुद्धा सुरू केला आहे व या गोष्टीसाठी आता तुम्ही शौचालयाचा मुद्दा मांडला, त्या शौचालयासाठी तुम्ही कधी निवेदन दिलं नाही का?
शौचालयासाठीचं निवेदन मी आपल्या पंकजाताई असताना पंकजाताईंना पण दिलेलं होतं आणि त्यांच्या कानावरही मुद्दा हा घातलेला होता आणि नगर परिषदेमध्येही दिलेलं होतं. आणि याचं जर का पाहायचं झालं तर मी एक आपल्या <clears throat> जे रूपम ड्रेसेस आहे सध्या परळी शहरातलं, तर तिथं ते वैद्यनाथ बाजारची ही जागा आहे, तर तिथं शौचालय आणि मूत्रालय उभारावीत. आणि अशाच प्रकारे मोंढा भागामध्ये जिथं जिथं आपल्याला जी जागा अधिग्रहण करता येईल त्या जागेवर आपण मूत्रालय आणि शौचालय बांधून जनतेचा त्रास हा 90% कमी करण्याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारचं मी स्वतः पंकजाताईंना बोललेलो होतो.
कुठे साहेब, आता बघायला गेलं तर परळीमध्ये काही वार्ड अशी आहेत की एकदम स्वच्छ आहेत आणि काही वार्ड अशी आहेत की तिथं कधी झाडू सुद्धा फिरलेला नाहीये. मग हे वार्डामध्ये भेदभाव आहे का जाणून बुजून केलं जात आहे?
आता वार्डातला भेदभाव जर का आपण म्हणताल तर याला जाणून बुजून वगैरे तसं काही नाही. राजकारणामध्ये फक्त प्रामाणिक माणूस असून जमत नाही, तो धाडसी सुद्धा असायला हवा. कारण प्रामाणिक माणसाला थोडंसं जर का दाबलं, धमकावलं आणि तो जर गपचीप बसला तर त्याचं राजकारण जनतेच्या हिताचं नसतं. जो धाडसी आहे आणि प्रामाणिक आहे अशाच व्यक्तींनी राजकारणात यावं, हे मी एक याद्वारे आपल्याला आव्हान करेन.
आता तुम्ही जे अपक्ष पॅनल बनवलात, अपक्ष मधले जे व्यक्ती आहेत, काही लोकांशी आपले मन मिळतील या काही लोक आपल्या सहकार्य करतील, पण पूर्ण सहकार्य करतील असं मला वाटत नाही. त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणताल?
मला असं वाटतं की या विषयावर आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पुढे चाललं पाहिजे, कारण आपल्या घरातीलच चार माणसं सुद्धा एका मताची नसतात. तर त्यामुळे जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळायचं होतं तर त्यावेळेस हजारो क्रांतिकारकांनी, लाखो क्रांतिकारकांनी जे बलिदान दिलं, तर त्या बलिदानाला त्यावेळेस त्यांनी हा विचार केला नाही की बुवा पूर्ण देशाची लोकसंख्या एवढी आहे आणि आम्हीच काय हे करावं, म्हणून त्यांनी तो समजा मार्ग स्वीकारलेला सोडला नाही. अशाच प्रकारचा हा संघर्ष जोपर्यंत आहे तोपर्यंत हा लढा असाच चालू ठेवावा लागणार आहे.
आपण कोणत्या वार्डामधून उभा टाकण्याचे इच्छुक आहात?
आता मी प्रभाग क्रमांक 6, जो की गेल्या वेळेस 2016ला प्रभाग क्रमांक 5 होता, कृष्णानगर, गंगासागर नगर, कीर्तीनगर, सिद्धेश्वर नगर, सावतामाळी परिसर आणि मला वाटतं यावेळेस पद्मावतीचा काही परिसर हा या 6 मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर गेल्या वेळेसचं वोटिंग हे 3000च्या मध्ये होतं, 2975 असं काहीतरी वोटिंग होतं. पण आता अजून मी काही वोटिंग चेक केलेलं नाही, आता या नवीन मतदार यादी मी पाहिलेली नाही. तर पण जे काही समजा मित्रांकडून सांगण्यात येत आहे ते एक 4000 वोटिंग आता झालेलं आहे. तर मग अशा प्रकारे प्रभाग क्रमांक 6 मधून मी एक माझा इच्छुक उमेदवार आहे.
बरं, तुम्ही प्रभाग क्रमांक 6 मध्ये जर तुम्ही यदा कदाचित निवडून आलात तर काय काय सुविधा करताल नागरिकांसाठी?
नागरिकांसाठी महत्वाच्या सुविधा आहेत हे पहा, स्वच्छता, स्वच्छ पाणी, नाली, रस्ते आणि त्यांना वेळेवर वीज. या पलीकडे नागरिकाला काही पाहिजे नाही. आणि हे सर्व करत असताना आज मी 12 वर्षापासून पाहतो की कधीही कुठेही डासांसाठी फवारणी, मच्छरांसाठीची फवारणी ही कधीही करण्यात आलेली नाही. आणि ही पूर्ण प्रभागाची नाही तर परळी शहराची ही परिस्थिती आहे. तर स्वच्छतेसाठी येणारा निधी हा जातो कुठे, रस्त्यांसाठी येणारा निधी जातो कुठे, नाल्यांसाठी येणारा निधी जातो कुठे? माझ्याकडे आजही 5-5 7-7 वर्षाखालची निवेदने आहेत की ज्यांना मी देऊन आज 5 वर्ष 7 वर्ष झालीत, पण कुठेही रस्ते नाहीत, नाल्या नाहीत. पावसाळ्यामध्ये जर नालीला पाऊस जास्त पडला तर ते नालीचे पाणी घरामध्ये जाते आणि काही तर घराच्या भिंती सुद्धा कोसळल्या आहेत नालीच्या पाण्यामुळे. मग हे जे पाणी असं मुरत आहे तर मग याच्यासाठी जी नगर परिषदेने किंवा सीओ किंवा राजकारण्यांनी कामे करायला हवी होती ती साफ शून्य कामे केलेली आहेत.
काल परवा तुम्ही पेपरला एक न्यूज दिली की युवकांनो पैशासाठी राजकारणात येऊ नका, याचा अर्थ काय?
जसं की मी आपल्याला आता सांगितलं मिरकले साहेब, की प्रत्येक युवकाला वाटत आहे की राजकारण म्हणजे पैसे कमवण्याचा एक सर्वात सोपा मार्ग. पण माझ्या मित्रांनो, राजकारण हे पैसे नाही, राजकारण हा धंदा नाही, तर ती एक देशसेवा आहे. तुम्हाला तुमच्या कामातला वेळ काढून, जसं की आता मी आपल्याला पाहतो की आपण जे हे पेंटिंगचे कामे करून हे युवक सर्व तरुण पिढीला जे काही रोजगार देऊन आणि त्यातून हा वेळ काढून तुम्ही जी समाजसेवा ही जे करत आहात, तर अशा प्रकारचे प्रत्येकाने अगोदर स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि त्यानंतर समाजसेवेची कास धरली पाहिजे. मी आपल्या कार्यास खरंच खूप खूप चांगला प्रतिसाद देतो आणि आपलं कौतुक करतो.
धन्यवाद गोटे साहेब. बरं, परळीकरांसाठी तुमचा आता हे शेवटचा मेसेज काय असेल का?
परळीकरांसाठी हा मेसेज असेल माझा की एक लक्षात घ्या की आपण जे 1000-1500 रुपये मताला घेतो आणि त्याच्यावर आपण 5 वर्ष त्याचे गुलाम होतो. आज तुम्ही 5 वर्षाचा जर का गुणाकार केला 12 महिन्याप्रमाणे तर 5 वर्षाचे होतात 1725 दिवस, म्हणजे एका वर्षाचे 365 दिवस, 5 वर्षाचे 1725 दिवस. आणि तुम्ही जर 1500 रुपये जरी मताला घेतले तर मला सांगा, तुम्ही फक्त 90 पैशामध्ये विकले जात आहात पर दिवसा, पर डे फक्त 90 पैसे, म्हणजे तुमची किंमत 90 पैसे, म्हणजे एक चॉकलेट सुद्धा आता 1 रुपया 2 रुपयाला झालेले आणि तुम्ही ती गुलामगिरी स्वीकारता. हा माझा उद्देश असेल. त्यामुळे जनतेनं जागरूक होऊन आता या वेळेची नगर परिषद ही काय असेल ते दाखवून द्यावी.
धन्यवाद गुट्टे साहेब. आत्ताच गुट्टे साहेब म्हणले की बाबा 90 पैशाला आपण दररोज विकल्या जातो आणि राजकारणामध्ये पैसा वाटला जातो 1500 रुपये. मला तर काय माहित नाही 1500 रुपये म्हणून मी 500 रुपये बघितलेले इथं, पण खरंच आता गुट्टे साहेबाला बोलून खूप छान छान वाटलं. आणि युवक पिढीनं खरंच यांच्यावर जे अपक्ष पॅनल उभा टाकत आहे त्यांना याची जबाबदारी घेऊन सर्वांना एकत्रित येऊन खरंच परळीच्या विकासाची चर्चा केली पाहिजे. कॅमेरामॅन सलगर सोबत omkar mirkale, Parli Vaijnath. धन्यवाद.